रामराम मंडळी, कसे आहेत तुम्ही सर्व? आजच्या ब्लॉगमध्ये आमच्या जिगरी मित्राचा म्हणजे अभिषेक सुरवसे यांचा वाढदिवसाच्या निमित्त आम्ही त्यांच्या दुकानावर उपस्थित होतो.
नेक्स्ट.
बसायला आहे लगे. गडबड आहे, गडबड आहे.
बामण काका बोलवले त्याला.
बामण काका बोलवले, गडबड आहे गणूला.
कोपऱ्यात जाऊ दे, शाडू यायला लागले मला.
गाना. तर हे आहेत आमचे मित्र गणेश आणि महेश. हे दोघं पण आमचे जिल्हा परिषदपासून मराठी शाळेचे क्लासमेट आहेत. तर यांच्या आज हळदीचा कार्यक्रम आहे संध्याकाळी, उद्या लग्न. ए, हास गेला काय? लय माईक ना आवाज यायला. ए, हास की. इकडे गेला काय? Happy birthday. ए रोहन, इकडे. कसं वाटतं का ना आज? काय तुमचं हे रिॲक्शन?
दोन शब्द बोला, दोन शब्द, दोन शब्द.
दोन शब्द बोला, काय वाटतं तुम्हाला? मन राख.
मान
ए, अरे ना घरनं फोन यायला, चली जाऊ. चला चला चला.
फोटो वगैरे चांगले तिकडं.
ए, ती कोण होतं रे? गोव्याला जाय रे. दिसते. तर आपल्या भाऊची आज हळद आहे. भाऊला हळदी हार्दिक शुभेच्छा. काय म्हणणं काय आहे तुझं? कसं वाटतं तुम्हाला सांगा आता. हळद आहे. अरे बस केला झालं नाही. बस 4-4 मिनिटं. हो, याला घेताय तुम्ही संग. ए, आधोर करा ते.
हे का नाही वर बघ रे, इकडे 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 बघा, इकडे वर, इथे इकडे बघ.
येऊ नका.
चालतंय त्याला, चालतंय, काय नाही. ए बुटू काढा नीट रे चल.
काका मग वर गेलं पाहिजे बघा. काकाला घेतलं.
हे अरे काकाला कसं घेतलं?
ए, अरे असं की रे.
खाली सोडा, खाली सोडा. हा, असं बारक्याला घेताय तसं घ्या.
उचला वर. ए,
तुला उचलत आहे. अरे उचललं का? गण्या लागलेली झोप. ही वरचं जे आहे ते मी चिटकावलेलं आहे.
सर, तुम्हाला जेवण कसं वाटतंय आता सध्या, म्हणजे आपल्या महेशच्या लग्नातलं?
महेशचं बी लगीन आहे आणि आमच्या क्लासमेट दुई बी आमचे क्लासमेट आहेत.
बर, गणेशचं हां.
महेश आमचा आहे बेंच पार्टनर. आणि गणेश आहे, गणेश बी आमचा बेंच पार्टनर, पण कॉलेज वेगवेगळी, शाळा वेगवेगळी.
हां हां हां
आणि जेवण आमचं सध्या चालू आहे. त्याच्याकडे फोकस करा.
याच्याकडे केले फोकस.
जेवण कसं वाटतंय तुम्हाला?
एक नंबर.
तुम्ही जेवला?
आम्ही जेवण झाले सर.
किती विचारा ओंकार.
हे तर सर, ओंकार सर, तुम्हाला कसं वाटतंय?
रोहनला विचारा.
जावा पुढं म्हणते ते ओंकार सर. हे आमचे गावचे चांगले लोक. ही गावचं ऋषी आमचं गावचं.
अरे हाना तरी की नाही हळद तर हा. एक मिनिट, एक मिनिट थांबा जरा.
आज आहे लग्नाचा दिवस.
मंगेश.
चालली होती.
छत्रपती शिवाजी महाराजांची आरती होत आहे, चालू कर.
मंगलम शुभमंगल सावधान.
कसा आहे गळा? कसा आहे गळा? कीर्तन करा ते भजनी मंडळी.
भगवा झेंडा आहे आमची शान. विद्याचं नाव घेतो सगळ्यांना आवडतं.
संध्याकाळी हळदी जेवण झालं, आता हे लग्न जेवण आहे. 3 वाजलेत. चपात्या गरम गरम, हा गरम गरम आहे. आणि याला कम पडलेला आहे काय तर एकदम स्वादिष्ट जेवण आहे. नवीन माणसं बसले, नवीन ताट पाहिजे. मित्राचा लग्नाचा कार्यक्रम आटपून दुसऱ्या दिवशी मी आलो होतो पुण्याला मार्केट यार्डमध्ये आपल्या झाडाची कैरी इथं विकण्यासाठी. तर रात्रीची 1 वाजलेत आणि मार्केटमध्ये आम्ही पोचलेलो आहे. ट्रॅफिक लागलेलं आहे, एंट्री चालू आहे. सध्या मी आहे पुणे मार्केट यार्डात. अननस आहे, मी आणलेला आहे आंबे घेऊन आलोय, आंबट आंबे म्हणजे कैरीवर द्यायसाठी. तर मग इथं बाकीचं पण मार्केट कसं आहे बघूया जरा.
तर ग्रीन ॲपल आहे ते 400 रुपये म्हणतात. डाळिंब 200, 250, 300पर्यंत रेंज आहे. एक्सपोर्ट क्वालिटीचं टॉपचं अशा प्रकारचं. तर आपलं बी काही दिवसात डाळिंब येणार आहे, मग बघूया जरा मार्केट कसं कसं आहे, काय काय आहे. दोन तीन ठिकाणी चौकशी केलेली आहे. बाकीचं काय मार्केट भरलेलं आहे, सेपरेट वेगवेगळे विभाग आहेत. हे फळांचं वेगवेगळं आहे, पुन्हा तरकारी वेगळं आहे. हे बघा, असं नाव लिहिलं वेगवेगळं, तरकारी विभाग, फळांचा विभाग. तर आता फळांच्या मार्केटमध्ये भरपूर महागड्या महागड्या वस्तू आहेत चांगल्या आणि ट्रॅफिक सगळे जाम झाले. तेव्हा सगळं फुल भरले, सिक्युरिटी चालू आहे हटवायला माणसं. आणि हे भाज्यांचं मार्केट आहे. हे रेड कलरचं कोबी. पहाट 3 वाजल्यापासून मार्केट सुरू आहे, 2 ते 3 वाजल्यापासून. मी मार्केटमध्ये आलोय 1 वाजता कैरी घेऊन. मग इकडं आमचा गाळा आहे 506 नंबर बहुतेक. हां, मग सगळं आहे इथं, पालेभाज्या आहे इथे. ह्याचा वेगळा विभाग आहे. हे शेंगा, अद्रक आहे वाटतं. हां, अद्रक बघलो आहे बस आहे.